प्रस्तुत कथा पूर्णपणे काल्पनिक असून ह्याचा कुणाच्याही व्यक्तिगत जीवनाशी कसलाही संबंध नाही. कथेत पात्रांचा, प्रसंगांचा व्यक्तिगत जीवनाशी साम्य आढळल्यास निव्वळ योगायोग मानावा. कथेत प्रसंगानुरूप अश्लील भाषा आणि हिंसा आहे. रसिकांचे सहकार्य अपेक्षित. कथेचे लेखक हे कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेचे अनुमोदन करीत नाहीत किंवा अंधश्रद्धेला खतपाणी घालीत नाहीत. सदर कथा ही निव्वळ मनोरंजन म्हणून लिहिलेली आहे आणि रसिकांनी त्याकडे मनोरंजन म्हणूनच पाहावे. सिगरेट आणि दारू आरोग्यासाठी हानिकारक आहे. ह्याने कॅन्सर होतो. लेखक कुठल्याही प्रकारे ह्याचं अनुमोदन करीत नाहीत. या कथेचे लेखक आहेत स्वप्नील स्वरूपा नंदकुमार लाड. त्यांच्या प्रतिलिपी प्रोफाईलला अवश्य भेट द्या आणि त्यांच्या इतर साहित्याचा सुद्धा आनंद घ्या. धन्यवाद. प्रस्तुत करीत आहोत चांद्रप्रभा कथेचा 8वा भाग. आधीच आयुष्यात काही कमी लफडी आहेत की हे अजून एक समोर वाढवून ठेवले? गिरीशची चिडचिड होत होती. नर्सरीच्या ऑफिसमध्ये बसून टीमचा झूम कॉल घेऊन तो बाहेर आला. अमोकचं भेटणं बोलणं त्याच्यासाठी एकदम गूढ होतं. त्याला आपल्याबद्दल एवढं कसं काय माहिती? अगदी घरापर्यंत? घरात आला तो? नक्की कोण आहे तो? गोसावी की आणखी कोणी? देवघरात त्यानं जे सांगितलं त्यावर तर आपण कधी विचारही केला नव्हता. पण मग वेंगुर्ल्याची देवी कोणती? ते आपटे कोणत्या देवीचे पुजारी आहेत? गिरीशचं डोकं ह्या विचारांनी भणाणून गेलं आणि अमोकचं ते वाक्य ऐकलं ते खरं आहे की बघितलं ते खरं आहे, ह्याचा अर्थ नक्की काय? ह्या सगळ्याचा माग घेतलाच पाहिजे. कामं आटोपल्यावर तो वाड्यावर आला. आबा, मी आज वेंगुर्ल्याच्या देवीला जाईन म्हणतो. नाही. एकदम अचानक चपापले आबा. गिरीश असं काही बोलेल त्यांच्या ध्यानीमनी नसावं. तुला त्या देवीला जायला बंदी आहे. आबा, काय बोलताय तुम्ही? माझं तर डोकं फुटायची वेळ आली आहे. घरात आपल्या कुलदेवीचा फोटो नाही, मग तुम्ही नेहमी जाता ती वेंगुर्ल्याची देवी कुठली? ते आपटे कुठल्या देवीचे गुरुजी आहेत? तुम्ही कधी त्या परसातल्या आडापर्यंत मला जाऊ दिलं नाही. नक्की काय चालू आहे माझ्या आयुष्यात काही कळत नाही. आता तुम्ही काहीही सांगू नका. दाद्या, मालकांशी नीट बोल. एक शब्द पुढे काढ विजूबा, पायातल्या बुटानं चामडी सोलीन तुझी. गप्प उभं राहायचं, अगदी गप्प. माझ्या बापाशी बोलतोय आणि मध्ये बोलायचं नाही.
गिरीशचा इतका किंचाळलेला आवाज ह्या वाड्याने ह्या अगोदर कधी ऐकला नव्हता. विजूबा तर जागच्या जागी लटपटायला लागला. आबा, त्या आपट्यांना सांगून ठेवा मी येतोय म्हणून. आणि हो, तुमची तब्येत ठीक नाही तर वाड्यातच थांबा. विजूबाला तर सगळं कळतच, तो आहेच इथे. त्याच्या ह्या अवताराची अशी कोणाला सवय नव्हती. त्यापुढे कोणी काय बोललंच नाही. या सगळ्याचा आता सोक्षमोक्ष लावूनच पुण्याला जायचं असाच विचार मनात होता. वेंगुर्ल्याच्या देवीला जाऊन आपल्याला नक्की काय प्राप्त होणार आहे हे सुद्धा माहीत नाही, पण सुरुवात कुठून तरी केली पाहिजे. मनाचा हिय्या करून वेंगुर्ला गाठायचंच. आबांकडून आपट्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि पत्ता घेऊन आपल्या खोलीत आला. पहाटे उठून कुणालाही न सांगता गिरीश वाड्याच्या बाहेर पडला. दुपारी 12:30च्या सुमारास वेंगुर्ला गाठलं. आपट्यांचा पत्ता शोधून गाडी त्यांच्या घरासमोर आणली तर दारात प्राजक्ता होती. पाणी, चहा सगळं झालं. आपटे काही बाहेर यायला तयार नाहीत. तेव्हा कळलं की आपटे सावंतवाडीला एका पूजेसाठी गेले आहेत. आता काय करणार, राहणार कुठं आणि कसं, काय करायचं हे विचार. तुमचे वडील ज्या देवीची पूजा करायचे त्या देवीचं दर्शन घ्यायला आलो आहे मी. म्हणजे माझे वडीलही त्याच देवीची पूजा करतात. तुम्हाला तर माहीतच असेल की ते बाबा उद्या येतील, तेच घेऊन जातील देवीच्या दर्शनाला. मलाही तिथे जायला बंदी आहे. पण देवीचं मंदिर कुठे आहे? थोडा त्रासलेला त्याचा वैतागलेला चेहरा प्राजक्ताच्या नजरेतून सुटला नाही. मला खरंच माहीत नाही हो. प्लीज तुम्ही उद्या या, बाबा आले की. बरं. तो तसाच बाहेर पडला. आजूबाजूला चौकशी केली आणि तडक खेडच्या रस्त्याला लागला. शांत होता. मध्यरात्रीच्या सुमारास खेडला पोहोचला. दाद्या, आबांना आज परत चक्कर आली होती थोड्या वेळापूर्वी. त्याने तसाच डॉक्टरांना फोन केला. त्यांच्याशी बोलणं झालं आणि तो आपल्या खोलीत तसाच गेला. रात्री काही केल्या झोप लागत नव्हती. उठला आणि खोलीबाहेर येऊन सरळ परसात गेला. किर्र अंधार, हातात मोठा टॉर्च होता. आयुष्यात पहिल्यांदा तो आडाच्या कट्ट्यावर चढला होता. टॉर्च चालूच होता. आत बघितलं तर आडातलं भरलेलं पाणी तळाशी पोहोचलेलं. त्यानं फेकलेला नारळ कुठेच दिसत नव्हता. ह्या अमोघला एकदा भेटायला हवं. काय करतो, कुठं असतो काही माहीत नव्हतं. हा डोक्याला अजून एक नवीन खुराक. आत्ता कुठे हायवेवर सुसाटलेलो तर खड्ड्यात गाडी अशी काय होलपडलीये की डायरेक्ट भंगारातच जमा होईल असं वाटत होतं. सकाळी उठला तेव्हा आबा देवघरात पूजा करत होते. ब्रेकफास्ट करून बाहेरच्या दिवाणवर आबांची वाट बघत होता.
आबा, आईच्या पोस्टमार्टमचे रिपोर्ट्स पाहायचे आहेत मला. आणि हो, ती नवीन फियाट घेतली होती, तिची काही कागदपत्र असतील तर. विजूबा, माझ्या खोलीत जा, पलंगाखाली असलेली छोटी सुटकेस घेऊन ये. विजूबा ती सुटकेस घेऊन आला. ही घे, ह्यात प्रभावतीचे सगळे रिपोर्ट्स आणि गाडी घेतल्याचे कागद आणि हरवली तेव्हाची तक्रार नोंदवल्याची कागदपत्र आहेत. रत्नागिरीला जाऊन जे ऐकून आला आहेस त्याची सगळी तपशीलवार माहिती आहे यात. नवीन फियाट हरवली? आम्ही इकडे आल्यावर दुसऱ्या दिवशी तुला आणि प्रभाला घेऊन महाबळेश्वरला गेलो. दुपारी हॉटेलमध्ये जेवून बाहेर पडल्यावर फियाट बाहेर नव्हती हे कळलं. नवी कोरी गाडी चोरीला गेली. तसंच मग तिथेच पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवून दुसरी गाडी भाड्याने घेऊन सगळं उरकेपर्यंत 6:30-7 वाजले. त्यात तुझे हाल, 1.25 महिन्याचा तू. घरी पोहोचेपर्यंत खूप उशीर झालेला. बाकीचं तुला प्रमोदने सांगितलं असेलच. ती फियाट फक्त 2 दिवसच होती. त्यानंतर जी चोरीला गेली ती परत सापडलीच नाही. सुटकेस हातात घेऊन गिरीश खोलीत आला. प्रत्येक कागदन कागद चाळून खंगाळून काढला. जे सांगितलं होतं आणि जे ऐकलं होतं तेच खरं होतं. म्हणजे आपल्याला उगीचच भास होत आहेत. जे दिसलं ते नुसते भास आहेत, बाकी काही नाही. त्याने सगळं परत आहे तसं सुटकेसमध्ये भरलं आणि बंद करून ठेवली. थोडा वैताग आता कमी झालेला. चेहरा धुवून आरशासमोर उभा राहिला. आरसा तडतडला नाही अजिबात. गळ्यातला रुद्राक्ष धागा काढून खिडकीत तसाच ठेवून शांत झोपी गेला. सकाळी विजुबा उठवायला आला. दाद्या उठ, अरे उठ रे, परसात चल लवकर. आता काय झालं? अरे आपल्या आडातलं पाणी उलटून सगळं वर आलंय, सगळं परस पाण्यानं भरलंय, चल माझ्या बरोबर. मागे परसातल्या दारात आला तर आड उलटलेला बघून परत कपाळावर हात मारून घेतला. म्हणजे काल पाणी बघितलेलं तेही भास होता. म्हणजे मी वेडा होऊन जाईल आता. परसातल्या पाण्याला वाट करून दिली. आता सगळं क्लिअर होतं. आत्तापर्यंत जे आपण बघितलं ते सगळे भास होते. पण वेंगुर्ल्यात जे ऐकलं ते, आबांच्या वेंगुर्ल्याच्या पूजा, त्यांनाच विचारावं का? आबा, वेंगुर्ल्यातल्या तुमच्या देवीचं दर्शन काही झालं नाही मला. आपट्यांना मीच सांगितलेलं फोन करून दुसऱ्या गावी जायला. काय पाहायचं होतं तुला? जे दुनियेसाठी अशुभ आहे, चांगलं नाही, त्याची पूजा करतो मी. आणि त्याची पूजा करतो म्हणून आपल्या घरात कुलदेवीचा फोटो किंवा टाक नाही. पण त्याची गरजच काय आबा? ह्या असल्या प्रकारांना काही होत नाही, ह्यांना काही मिळत नाही.
प्रभा या घरातून गेली तेव्हा ओली बाळंतीण होती. तिच्या किंकाळ्या, ओरडणं, त्यावेळी तिची माझ्यावरची नजर, ती गेल्यानंतरही माझ्या पिच्छा सोडत नव्हते. मग हा उपाय ते सगळं थांबवण्यासाठी. हे असे उपाय केले आणि तेव्हा कुठे माझा पिच्छा सुटला. गुरुवारी येणाऱ्या पौर्णिमेला ह्याचीच मोठी पूजा असते. तुझ्याकडून करून घ्यायचो, कारण तसं आपट्यांनी सांगितलं. मग त्या गोसाव्यानं काय केलं होतं? ह्या वाड्यानं भिक्षा द्यायची नाही असा ह्या पूजेचा नियम आहे गिरी. हे सगळं मी तुला सांगणार होतो, पण तुला धीर नव्हता. आबा, मी उद्या पुण्याला निघतो. 4 दिवसांनी येईन तेव्हा तुम्हालाही पुण्याला घेऊन जाईन. आपलं नवीन मोठं ऑफिस आहे, ते दाखवायचं आहे तुम्हाला. स्टाफशी ओळख करून द्यायची आहे तुमच्याबरोबर, आणि तुमचे काही मेडिकल चेकअप पण आहे, तेही करून घेऊ. त्या आपट्यांच्या मुलीबद्दल काय विचार आहे तुझा? तिचा फोन नंबर देऊन ठेवा मला, तिच्याशी बोलून सांगतो मी. दुसऱ्या दिवशी पुण्यातलं ऑफिस. इतके दिवस अडलेल्या मीटिंग, कॉन्फरन्स, टीम कॉल्स सगळं आटपून तो फ्लॅटवर पोहोचला. जो आरसा मागच्या वेळी फुटला होता तो लगोलग नवीन बसवून घ्यायला सांगितला. ऑफिसमधले 4 दिवस एकदम छान गेले. फ्रेश होता, डोक्यात काहीही नव्हतं. शुक्रवार संध्याकाळी नेहमीप्रमाणे पबमध्ये जायचं ठरलं. तेच नेहमीचे मित्र. सगळी कामं संपवून तो खाली रिसेप्शनमध्ये आला. खाली अमोघ सोफ्यावर बसलेला, हातात इकॉनॉमिक टाइम्स, तेच लाल आदिदासचे शूज, ब्लॅक फिट जीन्स, त्यावर पांढरा फिट त्रिकोणी गळ्याचं टी शर्ट. सांगितलं होतं तुला, शोध. जे ऐकलं ते खरं आहे का जे बघितलं ते खरं आहे? पण मला तरी वाटतं तू या दोन्हीतलं काहीही केलेलं नाहीयेस. अमोघ, तू इथेही? बस झालं. हो, बस झालं आता. ही आपली शेवटची भेट. ह्यानंतर तुला खरंच गरज पडेल तेव्हा मी येईन. आणि रुद्राक्ष काढलास तर. बाय गिरीश, हेच सांगायला आलो होतो. आता आपली भेट जेव्हा तुला वाटेल तेव्हाच. गिरीश काही बोलणार तोपर्यंत अमोघ बाहेर निघूनही गेला. पबमध्ये मित्रांबरोबर 2 बियर संपवून मस्त जेवून तो फ्लॅटवर आला. नवीन आरसा नुकताच बसवलेला. त्यात बघून आपल्याला कसले कसले भास झाले हे आठवून आपल्याशीच हसत होता. इतक्यात परत त्याला आपण त्या आरशामध्ये आत खोलवर कुठेतरी पडतोय, अगदी जोरात. हातात धरायलाही काही सापडत नव्हतं. जीव काही सेकंदात घाबरा झाला. तोच ओरखडा आणि तीच ठेच, इतक्या जोरात की तो बेडवर बेशुद्ध पडला. सकाळी जाग आली तेव्हा डोकं प्रचंड जड झालेलं. दंडाला हात लावला तर काही नव्हतं. एक ब्लॅक कॉफीची इच्छा झालेली. संध्याकाळची मीटिंग संपवून खेडला निघायचं आणि सोमवारी येताना आबांना घेऊन यायचं हा प्लॅन फिक्स होता. ऐकत रहा चांद्रप्रभा, एक भयकथा.